मनुवादी व्यवस्थेला गाढण्यासाठी सज्ज व्हा, प्राध्यापक अर्जुन करपे. देशात मनुवाद फोफावला आहे. जातीवाद, धर्मवादाचे विष पेरून मनुवादी व्यवस्था आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आता वेळ आलेली आहे या मनुवादी व्यवस्थेला गाढण्याची, असे परखड मत व्यक्त करीत प्राध्यापक अर्जुन करपे यांनी जातीवादी व्यवस्थेवर हल्लाबोल केला. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी येथे कायदा भीमाचा ग्रुपच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक अर्जुन करपे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना प्राध्यापक अर्जुन करपे म्हणाले की, डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित असलेली राजकीय सामाजिक क्रांती अद्याप पूर्ण झालेली नाही. परत एकदा प्रतिक्रांतीसाठी बहुजनांनी बाबासाहेबांच्या विचारांचे शस्त्र हाती घेणे गरजेचे आहे. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक घोरपडीचे सरपंच नितीन कांबळे यांनी केले, तर उपसरपंच संपतराव नरळे, युवा नेते दादासाहेब नरळे, प्राध्यापक रुद्राप्पा घेरडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागदचे अमोल तोरवे यांनी केले. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांची पूजा करून पुष्पहार व फुले वाहून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कायदा भीमाचा ग्रुप घोरपडीचे रुपेश माने, समाधान भडंगे, दत्तात्रय भडंगे, रविराज सावंत, रोहित सावंत, कुंडलिक भडंगे, पप्पू शिवशरण, विष्णू शिवशरण, अरुण माने, प्रकाश माने, प्रवीण कांबळे, प्रमोद कांबळे, अनिल ऐवळे, तानाजी ऐवळे, बिरुदेव ऐवळे, अमित ऐवळे, नामदेव ऐवळे, किसन ऐवळे, महादेव भडंगे, हरी भडंगे, नाना भडंगे, श्रीमंत कांबळे, नितीन कांबळे, दिलीप बनसोडे, बापू बनसोडे, कमलाकर माने तसेच ज्येष्ठ नेते किसनराव टोणे, धोंडीराम नरळे, सरपंच नितीन कांबळे, उपसरपंच संपतराव नरळे, दिलीप सरगर, मनोहर सरगर, वसंत नरळे, हनुमंत नरळे, विष्णू टोणे, दादा नरळे, गोविंद नरळे, रुद्राप्पा घेरडेसर, केराप्पा लोखंडे मामा, रणजित माने, सुनील नरळे, बाळू डोंबाळे, संजय डोंबाळे, दादा पुजारी, देवाप्पा टोणे, बापू मलमे, निखिल देशमुख, मिलिंद मलमे, विनोद जाधव, महेश पुजारी, शिवाजी जाधव, साहेबराव जाधव, पांडुरंग पडळकर, बाबासाहेब पडळकर, तुषार ठोंबरे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी आभार युवा नेते रणजित माने यांनी मानले.